नमस्कार सर्वांना, आज आहे होळी आणि होळीच्या तुम्हाला सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. ही होळी आनंदात आणि मज्जेत जावो.
थोडीशी ना व्हिडिओची सेटिंग थोडी मागे पुढे केली मी, म्हणजेच बुधवारचा व्हिडिओ आहे तो सॅटर्डेला येणार आणि आजचा व्हिडिओ आहे जो मी पुरणपोळीचा रेडी केलेला आहे तो आजच्या दिवसालाच येणार आहे, म्हणजे सण आहे आज आणि आजच मी अपलोड करणार आहे. तसं मी एडिटिंग जरा फास्टमध्ये शिकलेलीच आहे, मी शिकतेच आहे आणि जमतंय मला थोडं थोडं, त्यामुळे तुमच्या कमेंट्समुळे हे सर्व होतं आहे. मी जास्त मोटिवेट होते आणि थोडीफार मेहनत घेते. ही तर मेहनत प्रॅक्टिकली आहे ती तर सोडून द्या, पण एडिटिंग वगैरे ती खूप डिफिकल्ट आहे जॉब वगैरे बघून, त्यामुळे ती जमून जाते जरा.
मी इथे पुरणपोळी बनवायला घेतले तर मी इथे ना पाव किलोपेक्षा थोडी जास्त डाळ आहे ती रात्रभर भिजवलेली आहे आणि सकाळी स्वच्छ पाण्यातून धुवून घेतली आणि उकडत ठेवली. उकडताना थोडंसं मी मीठ टाकलं, हळद टाकली आणि थोडंसं तूप टाकलं.
डाळ ना मी कढईमध्ये शिजवून घेते आणि डाळ शिजायला ठेवण्याआधी थोडीशी डाळ ना मुठभर अशी मी साईडलाच काढली, म्हणजे त्याची दालवाडी बनवायची म्हणून.
आणि त्याचबरोबर ना डाळ उकडत असतानाच मी त्यातलं पाणीसुद्धा साईडला काढत होती चमच्याने आणि आता जाळीमध्येच पाणी म्हणजे सगळं हे निचळून घेतलेलं आहे, म्हणजे डाळ फक्त सुकी सुकीच ठेवली आणि ती पुन्हा कढईमध्ये त्याच्यामध्ये गूळ टाकला आणि मिक्स करून घेतली.
यूट्यूबला इन्स्टाला
भरपूर सारे रेसिपीज आहेत पुरणपोळीच्या, काही जण कुकरमध्ये, काही जण असं उकडून वगैरे करतात, पण जी मला पद्धत बेस्ट वाटते पहिल्यापासून मी बनवत आले तीच मी पद्धत बनवते. तर गूळ मी ना पाव किलोला तेवढाच गूळ घेतलेला आहे समप्रमाणामध्ये आणि थोडीशी साखर टाकलेली आहे.
आणि जर का कधी ना आपली पुरणपोळी फसली गेली, बिघडली तर त्याच्यातून आपणच जुगाड करतो. तसं माझं आज झालेलं आहे. आजी ना डाळ आहे ना पुरणाची ती जास्तच जरा शिजली गेली, लक्षच नाही राहिलं, लक्षातच नाही राहिलं. तर गूळ पण वितळत चाललं आहे, त्याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकून घेतली आणि इथे साईडलाच मी कुकर काळ्या वाटाण्याचा शि म्हणजे काळे वाटाणे शिजत ठेवलेले, चार पाच शिट्ट्या झालेल्या आहेत आणि एकदम छानपैकी नरम झालेला आहे काळे वाटाणा. आता त्याच्यामध्ये थोडीशी गवार आहे ती मी अशी तोडून घेतलेली आहे आणि काजू आहेत, काजू ओले काजू आहेत, थोडकेच होते, मग त्यामुळे मी रस्सा भाजी बनवणार आहे. गवार, काळा वाटाणा आणि थोडेसे काजू. पुन्हा एक शिट्टी करून घेणार, म्हणजे गवार आणि जे काजू आहेत ना थोडेफार हलकेसे नरम होतील.
आता ही डाळ जी शिजलेली आहे ना तिला पूर्णपणे थोडंफार थंड करूनच म्हणजे पुरण करायचं होतं, पण मला ना वेळ नव्हता अजिबात, म्हणून मग मी थोडा वेळ म्हणजे मला माहिती आहे ते थंड व्हायला बराच वेळ घेणार, म्हणून मला पेशन्स तर बिलकुल नव्हते, कारण की हे काम झालं की दुसरं काम माझं लगेच घ्यायची सवय आहे. त्यामुळे मी पटापट पटापट पंखा तर फास्ट केला किचनमधला आणि फटाफट मी ते पुरण जाळीमध्ये सर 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 असं काढत बसली आणि बघा पुरणसुद्धा रेडी झालं फटकन. आता हा शेवटची बॅच आहे ती आता पुरण करून घेणार त्याचं जाळीवरतीच.
आणि खालती बाऊलमध्ये पाहू शकता पुरण जे रेडी झालेलं आहे ते किती म्हणजे दिस बघूनच कळतंय की थोडं पातळ आहे. तर आता ह्याला मी फॅनखाली सुकवून घेते. मग फक्त एवढंच डोक्यामध्ये होतं की माझे माझं एवढं आता पुरण आहे तर पुरणपोळी फसू देत नको, व्यवस्थितपणे येऊ देत, थोड्याफार फाटल्या तरी चालतील, पण म्हणजे अजिबातच येत नाहीत ना, चिटकून राहतात अशा काही होऊ देत नको. कारण की सकाळच्या घाईमध्ये हे मी बनवते आणि खूप मोठा रिस्क घेतलेला आहे आज. असं तर कधी होत नाही, पण आता झालं त्याला काही करू पण शकत नाही ना. तर इथे मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि छोटी वाटी मैदा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि थोडीशी मी हळद टाकणार कलरसाठी आणि पीठ मळून घेणार, थोडं थोडं पाणी टाकून मळून घेणार आहे.
पुरणपोळीची डाळ
जेव्हा पूर्णपणे शिजली गेली ना तेव्हाच माझा चेहरा असा उतरून गेला ना, म्हटलं आत्ता काय करू, आता काय होतंय पुढे आयडिया नाही आहे, कारण की माझ्या सहसा पुरणपोळ्या फसत नाही, मी व्यवस्थितपणे करून घेते. पण आता आज असं झालं, असं होतंच कधीतरी असं. तर पिठाला ना अगदी जोर लावून मळून मळून घ्यायचं, एवढं जेवढं जोर लावून मळणार आणि नरम करणार ना पीठ तेवढ्या ना पोळ्या अगदी नरम होतात आणि नरम बराच वेळ राहतातसुद्धा. तर वरतूनसुद्धा मी तेल लावून घेतलं आहे आणि तेलानेसुद्धा मळून घेतलं आणि नंतर मग तेल लावून पुन्हा त्याला पिठाला ना झाकून ठेवलं मी.
भाताचा कुकर तर साईडला माझा झालाच होता. आता मला आमटीची तयारी करायची आणि काळ्या वाटाण्याच्या उसळीसाठी सुद्धा जे वाटण लागणार आहे ना त्याची तयारी करते. म्हणजे बघा पा एकदम पाव वाटी म्हणा ओलं सुकं खोबरं घेतलं आहे, ते भाजून झालं की त्याच्यामध्ये थोडेसे तीळ टाकले आणि थोडीशी खसखस अर्धा अर्धा चमचा म्हणा टाकलेला आहे मी. आता ते मस्तपैकी गोल्डन ब्राऊन भाजून झालेलं आहे, त्याला मी बाउलमध्ये काढते आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे उभा कट करून, तो सुद्धा मी आता फ्राय करून घेणार. थोडंसं तेल टाकणार त्याच्यामध्ये आणि थोडी लसूण टाकणार, दोन तीन पाकळ्या मोठ्या मोठ्या होत्या. आणि आता ब्राऊन करून घेणार कांदासुद्धा. आता ह्यांचं वाटण करून घेणार. कढईमध्ये मी आता तेल घेतलं आहे आणि वाटण झालेलंच आहे बघा, दाखवत नाही बसली कारण की दाखवायला वगैरे तेवढा वेळ नव्हता. तर वाटण तेलामध्ये फ्राय करून घेणार, दुसरं काहीही टाकलं नाही आहे. भाजी एवढी सुंदर झालेली कारण की त्याच्यामध्ये गवार होती आणि परत काजू, गावची आठवण तर आलीच. तर मसाल्यामध्ये बेसिकवाले मसाले टाकून घेणार, म्हणजे काश्मीरी मिर्च, धना पावडर, गरम मसाला, हळद, लाल तिखट हे सर्व मिक्स झाल्यानंतर कांदा खोबरा आधीच भाजलेला आहे त्यामुळे जास्त वेळ परतवणार नाही आहे. मग हे जे काळे वाटाणे वगैरे गवार वगैरे शिजवलेले आहे ते मिक्स करून घेणार, थोडंसं पाणी ॲड करणार आणि आता उकळी काढून घेणार.
मला ना एकदम सुकी भाजी नव्हती म्हणून मी थोडं थोडं पाणी ॲड करत होती, कारण की थोडी थपथपीत अशी ग्रेव्हीवाली मला भाजी पाहिजे होती.
तर वरतून माझी सवय आहे थोडासा गरम मसाला टाकायचा, चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि आता झाकण ठेवणार आणि दोन मिनटासाठी मस्तपैकी उकळी आणून घेणार.
आहे.
भाजीला ठेवून माझी आता इथे दोन मिनिटं झालेली आहेत आणि आता इथे भाजी चेक करते. वरतून कोथिंबीर टाकली भरपूर सारी आणि भाजी इथे रस्सेवाली तयार झाली आहे. भाजी इथे झालेली आहे. भाजीवरती झाकण ठेवून घेणार आणि आता तिला दुसरीकडे शिफ्ट करून घेणार कढईला. आता मी आमटी बनवणार आहे डाळीची, तर त्यासाठी तेल तेल आणि जिरं मोहरी टाकणार आहे. तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण, हिंग हे सर्व टाकून घेणार, कढीपत्तासुद्धा टाकणार आहे.
आम
आमटी ना ही मी जास्त तरीवाली बनवत नाही, त्यामुळे ना मी थोडीशीच ना काश्मीरी मिर्च आहे ना ती फक्त ह्या तेलामध्ये टाकून घेते, म्हणजे हलकासा कलर येतो, नाहीतर मग जी नॉर्मल आमटी आहे ना तशीच दिसते कलरला, कारण की तरीवाली ना नाही आवडत घरामध्ये. तर वाटलेला वाटण आहे ते सुद्धा एक चमचा मी टाकलेला आहे आणि सर्व मिक्स करून घेतलं. आता त्या वाटणामध्ये थोडीशी हळद, गरम मसाला, पुन्हा लाल तिखट थोडंसं असं मी मिक्स करून घेतलं आहे.
घेतलंय.
आणि आता जे डाळीचं पाणी आणि डाळ आहे ना, थोडीशीच डाळ आहे, अगदी जास्त डाळ नाही घेतली, मग चण्याच्या डाळीचीच आमटी वाटेल. पाण्याचं महत्त्व असतं त्यामुळे पाणीच घेतलेलं आहे डाळी उकडताना काढलेल्या साईडला ते मिक्स करून घेतलं आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. भरपूर सारी कोथिंबीर टाकली आणि छानपैकी उकळी आणून घेणार. इथे माझं पुरण आहे ना ते सुकून झालेलं आहे पंख्याखाली. त्याच्यामध्ये मी जायफळ टाकायची विसरली होती, तर आता मी वरतून जायफळ किसून घेते. जायफळमुळे ना पुरणपोळीला टेस्ट तर भारी येतेच, पण आपलं हे डाळीचं आहे ना पुरण, त्यामुळे पोटाला बांधण्याचा पण प्रश्न येत नाही. तर हे बघा एवढीशीच मी डाळ ठेवलेली साईडला उकडण्याच्या आधी. तर आता माझी झा म्हणजे नाईंटी पर्सेंट कामं झालेली आहेत. मग एक चहाचा घोट घेऊन टाकते म्हणजे रिलॅक्समध्ये. तर डाळवडे बनवायचे आहेत म्हणून त्या डाळीमध्येच मी मिरची आणि थोडीशी लसूण घेतलेली आहे, एक दोन पाकळ्या फक्त. मिक्सरला ग्राइंड करून घेतलं आहे आणि आता मिक्सरमधून मी बाउलमध्ये काढून घेते. त्याच्यामध्ये आता मी काय टाकणार आहे, लाल तिखट, हळद वगैरे सगळं मिक्स करून घेणार आहे. व्हिडिओमध्ये काही काही शॉर्ट आहेत मध्ये मध्ये जे मी कट केलेले नाही आहेत. म्हणजे हे बघा, हे माझी घाई म्हणजे अशी असते ना, तर काही काही बिहाइंड the scene आहेत जे मी एवढे स्पीडने करते ना कामं, तर तिथे दिसायला ती तुम्हाला दिसेलच ह्या व्हिडिओमध्ये. तर इथे बघा मी अर्धा कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला आणि कोथिंबीर टाकलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता ना असा छान दिसतो, अख्खाच्या अख्खा मध्ये मध्ये येतो ना, दिसायला पण छान दिसतो आणि टेस्टलासुद्धा छान लागतं. थोडंसं हळद आणि थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे आणि मीठ टाकलं नाही आहे, ते मी मिश्रण साईडलाच ठेवलेले आहे. आता मी पोळ्या वळायला घेते, म्हणजे पोळ्या पुरणपोळ्या करायला घेते. पोळ्या करण्याआधी पीठ आहे ते पुन्हा एकदा मिक मळून घेतलं आहे व्यवस्थितपणे आणि गोळा घेतला हातामध्ये थोडासा मीडियम साईजचा असा, आणि ना लाटण्याने फक्त साईडच्या कडा आहेत ना त्या पसरवून घेतल्या आहेत, मध्ये थोडा जाडसर भाग ठेवला आहे, थोडंसं तूप लावलं आहे.
पुरण घेते. तूप लावून
पसरवून झालं ना की त्याच्यावरती मी सुकं पीठ घेतलं आहे थोडं
आणि मग जे पुरणाचा गोळा आहे ना तो त्याच्यावरती ठेवला आहे पिठावरती. कधी कधी मी तूप वगैरे काही लावत पण नाही, कधी कधी लावते आपल्या मनावरती, जेव्हा मूड येईल तेव्हा तसं करत बसते. तर पुरणाचा गोळा आता भ भरलेला आहे मी पुरणपोळीच्या पिठामध्ये आणि आता सर्व बाजूने मी मोदकासारखा आकार करून घेणार आणि खोलगट भागामध्ये पुरण अगदी गच्च भरून घेणार आणि वरचं एक्स्ट्राचं पीठ आहे ना ते काढून घेणार, म्हणजे एक गोळा तयार करून घेणार. देवाचं नाव घेत होती, म्हटलं फाटू देत नको, बिघडू देत नको काही. कसं बघा ना, असं सणाच्या दिवशी जर असं काहीतरी बिघडलं वगैरे ना तर इरि इरिटेशन खूप होतं ना. तर मी तर काय करते माहिती आहे, शांततेत राहते, थोडं जुगाड करते, काहीतरी विचार करते काय कशाने काय हे सॉल्व्ह होईल आणि मग ते करण्याचा प्रयत्न करते, फक्त वेळ कमी असतो. आता इथे मी जे खरं आहे, रिअल आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला. तर मी आता इथे पुरणपोळी एकदम हळूवार लाटत होती, कारण की मी तर अशी फटाफट चपाती जशी लाटतो ना तशीच लाटते, पण आता सध्या पुरणाची कंडिशन खूप क्रिटिकल होती, त्याच्यामुळे मी जरा हळूवार एकदम पुरणपोळ्या करत होती. आणि अर्ध्या आहेत ना पोळ्या, म्हणजे पीठ एक्स्ट्राचं मी मळलेलं नाही आहे, जेवढ्या ह्याच्या पिठामध्ये होणार तेवढ्याच करणार आहे. बाकीचं पुरण मी संध्याकाळला ठेवणार आहे. संध्याकाळी आल्यानंतर मी पुरणपोळी करून घेणार आहे. आणि आता ह्या नेमक्याच करून घेते, सगळ्या करणार नाही आहे. तर पुरणपोळी इथे फुगतेसुद्धा आणि मला असं वाटतं संध्याकाळला छानच बनतील. ह्याच्यापेक्षा थोडंसं जिथे पुरण पातळ आहे ना तिथे थोडंसं बाहेर निघालेलं आहे, पण ठीक आहे, म्हणजे अति बिघडलं नाही आहेत, छान झालेत. आणि टेस्टला तर तुम्ही काय विचारू नका, एवढ्या छान झालेल्या आहेत. तर इथे डाळवडीसुद्धा मी रेडी करते, मीठ चवीनुसार टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेतलं आहे. छोटे छोटेच गोळे करून घेणार आहे. अगदी चार ते पाच डाळवडे झालेले आहेत, जास्त झालेले नाही आहे. वडा आहे ना तो मी जास्त जाडसर नाही ठेवला, थोडा पातळच म्हणजे थापलेला आहे, थोडा म्हणजे आतूनपर्यंत शेकून निघेल म्हणून मी तो त्याला जाड नाही ठेवलेला आहे. तर आता इथे बघा फक्त पाच वड्या आहेत, तेलामध्ये टाकलेले आहेत आणि आता आलटून पलटून मी तळून घेणार सगळ्या बाजूने. कुठलीही गोष्ट बनवत असेल ना काही पदार्थ, तर त्याच्यातून दुसरा पदार्थ कसा बनेल हाच माझ्या डोक्यामध्ये विचार असतो. आणि बघा डाळीचं पुरण बनवायला घेतलं, थोडीशी डाळ साईडला काढली आणि फायनली डाळ वडे बनवलेच मी ते आणि इथे तयारसुद्धा झाले बघा. आणि अगदी टायमामध्ये. आता मला फक्त बाकीचं जे टिफिन आहे ते भरून घ्यायचं आहे, सगळं झालेलं आहे जेवण, भांडी बिंडी आवरायचे आणि देवाला वगैरे नैवेद्य दाखवायचे, पूजा वगैरे करायची आणि सोबतच रांगोळी वगैरे काढायची, ते आता तुमच्या पुढे शेअर करेलच, पुढे तुम्ही पाहालच. तर इथे मी टिफिन भरून घेते आधी, म्हणजे किचन ओटा क्लीन झाला ना किंवा बाकीची कामं पटापट सुचून पण जातात ना आपल्याला.
म्हणजे आताच्या दिवसाला
म्हणून आजच्या दिवसाला जशी माझी कामं स्टार्ट झाली ना तसं माझं घड्याळाकडे पूर्णपणे लक्ष होतं. घड्याळाच्या काट्यावरतीच मी जसजशी कामं घेत होती, कपड्यांपासून म्हणा, भांड्यांपासून म्हणा किंवा जेवणाचं म्हणा. आणि कपडे वगैरे मी आधीच आवरून घेतलेले, कारण की साडीवरती मला ते जमणार नव्हतं.
तर इथे टिफिन रेडी झालेला आहे आणि आता मी पटापट पॅक करून घेते. ह्यांनाही थोडं मदतीला घेतलं, सोबतच त्यांची देवपूजा वगैरे पण चालू होती. आणि आता मलासुद्धा पूजा करायची आहे. रांगोळीचं काम आहे ते करूनच घेते, कारण की संध्याकाळी थोडं लवकरच येणं होणार आहे, पण आल्यानंतर काही ते तिथे वेळ देता येणार नाही आहे. जेवणाचं काय बऱ्यापैकी झालेलंच आहे, बाकीचं जेवण डाळ वगैरे नैवेद्याला पाहिजे ते संध्याकाळी बनवता येईल, हे आत्ताचं झालेलं आहे. आणि मुळात मेन महत्त्वाची गोष्ट आहे की आजचा व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत आजच पोचलेला आहे, त्याच्यासाठी मी खूप सारी मेहनत घेतलेली आहे आणि आजचा व्हिडिओ आजपर्यंत येतो आहे तुमचा. तुम तर पॅक झाले आणि मी स्वरचं जेवणसुद्धा रेडी केलं, माझे डबे पॅक केले. आणि ही बघा देवासाठी पुरणपोळी किती छान फुगली. देवपूजा पण केली आणि देवाला छानपैकी नैवेद्यसुद्धा दाखवून घेतला, कारण की सकाळीच मग देवाला दाखवण्याच्या नंतरच आम्ही खाणार, म्हणून आधी देवाला दाखवून घेतला. रांगोळी सगळ्या रंगीबेरंगी कलरने काढलेली आहे, दारापुढे दिवेसुद्धा लावले, संध्याकाळीसुद्धा लावणार. आणि मी निघाले माझ्या ऑफिसला. आज ना ट्रेनमध्ये होळी खेळली जाईल हे दूरदूरपर्यंत डोक्यातच नव्हतं, आयडियाच अजिबात नव्हते. आणि ट्रेनमध्ये गेल्यानंतर बघा.
छान आहे. होली है, होली है, होली.
पूरा सर भर दो इनका.
आपको
हे घ्या, अजून कलर आले.
खूप चरबी होती ना हिला.
कुठे कुठे इथे? शपथ, मेरे को क्यों लगाया? मैंने क्या किया किसी?
प्रिया तिकडे बाहेर आहे, बाहेर आहे प्रिया, बाहेर आहे. प्रिया, बा झालं.
डान्स करा.
एक डान्स हो जाए, हाँ, होली वाला डान्स हो जाए.
त्यांना बोलव ना. हे आपण त्याच्यावर रील करूया का? रस्ते में हम दोनों. खाली बसायचं. हा, मग त्याचं-
हाँ, फिर ऐसे करने का, घर वाले, हाँ, खुद हमको लेने आए.
घर वाले, घर वाले मेरे को क्या दिखा रहे हो आप लोग? देखो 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 देखो.
हाँ,
इधर आके स्टेप बताओ, इधर आके स्टेप बताओ.
नहीं नहीं नहीं, हाँ,
कैसे
घर कैसे जाएंगे घर वाले, फिर हमको खुद लेने आएंगे रस्ते से हम.
अरे काय करायचं?
मैं एडिट एडिट करेन ना. बाय. हाँ, नहीं डाल.
पेज को फॉलो करो, सब मिलेगा.
बाय तर करा. लीना, लीना, लीना आंटी, फक्त आम्ही पण आहोत आणि बाय नाही करत. Bye bye.
जे तो पुढे अजून होणारच आहे, पण तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दिसणार. मग व्हिडिओ इथेच आता एंड होतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.